नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
दिल में बजी गिटार, देखा जो तुझे दिल में बजी गिटार, चलता तो गया रे, अरे रे मैं तो गया रे, दिल भी गया रे, अरे रे मैं तो गया रे, दिल भी गया रे, भी गया रे, अरे रे मैं तो गया रे, दिल भी गया रे, अरे रे मैं तो गया रे. तेरे नखरे है कमाल, तेरे नखरे है कमाल, उम्र है 16 साल, एक झलक झलक झलक.
दादासाहेब, तुम्ही आलात म्हणून गर्वाची.
जो सुरुवात सुंदर डान्स करणारा जो ग्रुप होता त्यांचं बक्षीस या ठिकाणी आम्ही देत आहोत. मी त्यांना विनंती करतो की आपण स्टेजवर यायचं आहे. स्वामिनी दांडिया ग्रुप, स्वामिनी दांडिया ग्रुपसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. संयोजक सन्माननीय महेश अण्णा लोंढे, बराच वेळ आपण या ठिकाणी सोबत असणार आहोत. या ठिकाणी दुसऱ्या स्पर्धकाला या ठिकाणी वाजवून कौतुक करायचं आहे. एकदा जोरदार टाळ्या. बोल अंबे की. सुंदर अशी वेशभूषा.
सर्व माता भगिनींचं आणि दांडियापर्यंत देखील आलेल्या सर्व माता भगिनींचं त्यांचा वाढदिवस या ठिकाणी आहे आणि त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा या ठिकाणी आम्ही देत आहोत.
महाराष्ट्रातला सर्वात मोठा दांडिया उत्सव लोंढे परिवाराच्या माध्यमातून शिवसेना युवासेना यांच्या माध्यमातून, या शाखेच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न होतो आहे. आज माननीय सौभाग्यवती लोंढे ताईंचा वाढदिवस आहे, त्यांचाही टाळ्या वाजवून आपण त्यांना शुभेच्छा देऊया. जो काही ऑर्केस्ट्रा आहे, ऑर्केस्ट्रामधले सर्व कलावंत गायक या त्यांच्यासाठी पण आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करूया. आपल्या सर्वांना शुभेच्छा देत असताना माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे, आपल्या घरामध्ये जे लहान बाळ आहेत, विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, या सर्वांच्यासाठी त्यांच्या शिक्षणाकडे, त्यांच्या शाळेकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. शाळेमध्ये काही अडीअडचणी असतील तर स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या कानावर तुम्ही घाला, त्या अडचणी तात्काळ सोडवल्या जातील. शासन पातळीवरनं ज्या काही सुधारणा करण्याची गरज असेल त्या सुधारणा आपण तात्काळ करू. आपले सर्व शिक्षक बंधू भगिनी अतिशय चांगल्या पद्धतीने ज्ञानदानाचं पवित्र कार्य करीत आहेत, तरी पण काही सुधारणा करण्याची गरज असेल, तुम्हाला वाटलं तर थेट फोन करून मला पण सांगा, त्याच्यामध्ये निश्चितपणे आपण सुधारणा करू. माझी तुम्हाला परत एकदा विनंती आहे, दररोज आपल्या घरातले, कुटुंबातले विद्यार्थी, आपल्या गल्लीतले विद्यार्थी शाळेतून आल्याच्या नंतर दररोज सायंकाळी एक तास त्यांच्याशी संवाद करा, गप्पा मारा, त्यांना विचारा की बाळा तुला आज काही शाळेमध्ये अडचण आली का, कदाचित काही चांगल्या गोष्टी ते तुमच्या कानावर घालतील. आवश्यकता पडली स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या कानावर घाला, आवश्यकता असेल थेट फोन करून मला सांगा. माझी तुम्हाला विनंती आहे, मला माहिती आहे की सर्वांना एन्जॉय करायचा आहे, आज शेवटचा दिवस आहे, परंतु तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी शिक्षण विभागाची जबाबदारी आपल्या मालेगाववर दिलेली आहे आणि म्हणून माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, आपल्या संसारामध्ये थोडीफार काटकसर करू आपल्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी जे जे करावं लागेल ते ते आपण करू. टाळ्या वाजवा. जोपर्यंत आपले मुलं मुली शिकत नाही तोपर्यंत आपल्या कुटुंबाची प्रगती होऊ शकत नाही. हे माता जगदंबेने सांगितलेलं आहे, माता सांगितलेलं आहे आणि माता लक्ष्मीजींनी पण सांगितलेलं आहे. आणि म्हणून आपण सर्वजण आपल्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकडे लक्ष देऊ. आपल्यापैकी अनेक लोक शिकलेली आहेत, त्यांनाही माझी विनंती आहे, आपल्या गल्लीतले जे लहान मुलं असतील त्यांच्यासाठी पण तुम्ही अर्धा तास दररोज सायंकाळी वेळ द्या. हे पुण्याचं काम आहे. आपल्या मुलांना भविष्याचं, भारताचं नागरिक आपल्याला घडवायचं आहे आणि म्हणून त्यासाठी जे जे काही करावं लागेल ते ते आपण करू, परंतु आपली मुलं शिकून सवरून मोठे करू. तुम्हा सर्वांना शुभेच्छा. काही वाढदिवसाच्या परत एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा. आपले सर्वांचे आशीर्वाद धनुष्यबाणाला असू द्यात. जय हिंद, जय महाराष्ट्र.